साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून पथ्रोट ग्रामपंचायतीला ओळखल्या जाते आणि पथ्रोट ग्रामपंचायतचं कामकाज तर आपण पाहिलेलंच आहे. आपण अनेकदा आपण ग्रामपंचायत संदर्भात आपण बातम्या टाकत राहतो. मात्र गावातील मुख्य स्टँडवर असलेली ई क्लासची जागा ही शासनाची जागा ही बस डेपोसाठी राखीव करण्यात आलेली होती आणि त्यावर काही नागरिकांनी तेथे अतिक्रमण केलं आहे आणि अतिक्रमण हे कित्येक वर्षापासून चालू आहे. मात्र ग्रामपंचायतच्या गावातील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यावर ना हरकत केली आणि या संदर्भात ठरावसुद्धा घेतलेले होते आणि त्या सं त्याकरिता जे रहिवासी आहेत, ज्यांनी वास्तव्य केलेले आहेत, त्या अतिक्रमणधारकांनी काही महिन्यापूर्वी एक वर्ष अगोदर येथेच पथ्रोट ग्रामपंचायतच्या समोर उपोषणाला बसलेले होते आणि तो उपोषण संदर्भात खूप मोठा विषय गाजलेला होता. त्या संदर्भात अनेक ठराव झाले, अनेक विषय झाले आणि त्यानुसार संपूर्ण प्रकरण हा सी ओ यांच्या दालनात गेलेला होता आणि तेथून सी ओ यांनी आदेश पारित केलेले होते की अतिक्रमण तिथून लवकरात लवकर हटवण्यात यावे. मात्र संपूर्ण प्रक्रिया झाली आणि त्यानंतर नंतर आयुक्ताकडे त्यांनी हे केलं. मात्र त्यां त्या हलगर्जीपणा म्हणावं या काय म्हणावं त्या ना त्यानंतर आयुक्तांनी त्यांना ना नियमाकुल करण्याचे आदेश दिलेले होते आणि त्या नियमाकुल करण्याचे आदेश मोजणी आणि नियमाकुल करण्याचे आदेश हे त्याकरिता ते कुठंतरी विलंब झाला आणि त्यामुळं आज पथ्रोट ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी पी जी कोकाटे हे काल निलंबित झाले आणि संपूर्ण विषय आपल्यासमोर आला आणि या त्यांना पत्रसुद्धा मिळाले आहे आणि यामध्ये निलंबित करण्यात आले. मात्र एक बाजू अशी आहे की विधितज्ञ ॲडव्होकेट निलेश धोपे यांच्या म्हणण्यानुसार त्यांना संपूर्ण बाजू त्यांनी मांडलेली होती आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या वाद्यामध्ये नाहक ग्रामविकास अधिकाऱ्याचा बळी गेल्याचं संपूर्ण प्रस्ता प्रक प्रकरण हे घडलेलं आहे. कारण त्यांना जेव्हा आय आयुक्तालयाचे आदेश होते त्यानुसार त्यांनी अपीलमध्ये जा अपीलमध्ये जाणार असे त्यांनी सांगितले होते आणि हायकोर्टात कदाचित त्यांनी अपील केलेली असती तर आज हे प्रकरण झाले नसते आणि निलंबन हे रद्द झाले असते, निलंबनच झाले नसते, कारण तो प्रकरण हायकोर्टात राहिलेला होता. आणि यामध्ये संपूर्ण गावातील जे नागरिक आहेत, संपूर्ण गावातील आणि गावातील मुख्य जे बसस्टँडला लागून असलेली जागा, राखीव जागा, ती आता नियमाकुल करण्यासाठी आणि त्यांना आट आणि तिथे वास्तव्य. मात्र काही गोष्टी अशी सांगितल्या आहेत ॲडव्होकेट निलेश धोपे की काही लोक असे आहेत की ते पिढोना पिढीत राहिले मात्र ते सुद्धा मरून पाहिले, कोणाचे घरं आहेत, कोणाच्या जवळ जमीन आहे, मात्र त्यामध्ये काही पात्र नाही आहेत आणि काही आहेत तर ते बाहेरचे आलेले, त्यांनी असे दिलेले असे लोक आहेत आणि त्यांना आज हे प्रकरण जे झालं आहे त्यामुळे गावकऱ्यांची नाराजी आणि याला सर्वात मोठा दोष म्हणजे की ज्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी जे हलगर्जीपणा जे लक्ष द्यायला पाहिजे होतं ते लक्ष दिलं नाही, त्यामुळे कुठंतरी संभ्रमाची निर्म परिस्थिती निर्माण होते आणि संपूर्ण प्रकरणात ग्रामसेवक हा त्यांचा बळी गेला, त्यामध्ये अशा गावकऱ्यांचे आणि विधितज्ञ लोकांचे असे मत आलेले आहे. जाणून घेऊया साहारा समाचारचा पुढील आढावा. पथ्रोट ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी पी जी कोकाटे यांच्यावर काल निलंबनाची कारवाई करण्यात आली आणि नेमकं विषय काय आहे, पदाधिकाऱ्यांच्या वाद्यामध्ये ना नाहकच ग्रामविकास अधिकाऱ्याचा बळी गेला किंवा अधिक काही विषय असेल त्यासाठी आपल्यासोबत विधितज्ञ ॲडव्होकेट निलेश धोपे हे जुडलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपण आपल्याला हा संपूर्ण प्रकरण माहीत आहे आणि पी जी कोकाटे आणि अतिक्रमण त्यावर काल एक निर्णय निकाल जाहीर झाला आणि त्या निलंबनाची टांगती तलवार पी जी कोकाटे यांना निलंबित करण्यात आले.
माहीत आहे.
त्याविषयी आपण काय सांगाल? लोकांचं म्हणणं आहे की पदाधिकाऱ्यांच्या वाद्यामध्ये नाहक बळी गेला ग्रामसेवकाचा, काय वाटते तुम्हाला?
काल सी ओ यांच्या दालनात अतिक्रमणधारकांनी जो त्यांच्या बाजूने निकाल लागला होता, निकाल म्हणजे त्यांनी केलेल्या अर्जावर ग्रामपंचायतने किंवा सचिवांनी आठ द्यावा असा आदेश सी ओ साहेबांनी केला होता आणि त्या आदेशाची अंमलबजावणी करणे हे प्रशासकीय काम असल्यामुळे सचिवाचं काम होतं. परंतु ग्रामपंचायतच्या बॉडीने असा निर्णय घेतला होता की जो काही ती अतिक्रमणाची जागा आहे ही अतिक्रमणधारकांनी अवैधरित्या बळकावलेली आहे आणि ती जागा मोक्याच्या ठिकाणी असल्यावर असल्यामुळे आणि गावाच्या हिताची असल्यामुळे पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतला होता की त्या आदेशाला त्यांनी उच्च न्यायालयात आव्हान देण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार त्यांनी उच्च न्यायालयात तात्काळ त्या आदेशाला स्थगिती घेणे आवश्यक होते, परंतु पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या त्या निर्णयावर ते वेळेत उच्च न्यायालयात जाऊ शकले नाही आणि उच्च न्यायालयात न गेल्यामुळे आणि कसल्या कसल्याही प्रकारची स्थगिती विहित मुदतीत न आणल्यामुळे या गोष्टीचा म्हणजे प्रशासकीय अधिकारी म्हणून त्याचा भुर्दंड पडला तो सचिवांवरती. सचिवांचे म्हणणं होते की व लवकरात लवकर स्टे आणावा किंवा काहीतरी तिथून स्थगितीचा आदेश आणावा, परंतु स्थगितीचा आदेश पदाधिकारी लवकरात लवकर घेऊन येऊ शकले नसल्यामुळे त्यांच्या ते ती एक प्रकारची इररेग्युलर इररेग्युलॅरिटी आहे, इलिगॅलिटी नाही. आणि निलंबन म्हणजे काही पनिशमेंट नसते, निलंबन ही काही काळापुरतं असते आणि त्यांच्या हातून झालेली ती एक क्षुल्लक अशी चूक आहे की जे प्रशासकीय प्रशासनाचा आदेश मानणे सचिवाचं कर्तव्य होतं, ते विहित मुदतीत न झाल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली आहे. ती निलंबनाची कारवाई लवकरच होईल, बाजूला सारल्या जाईल. परंतु माझ्या मते असं वाटते की जो आदेश सी ओ साहेबांनी केला होता तो चुकीचा आहे. त्या आदेशाला कुठेही कायदेशीर तरतुदीत कुठेही स्थान नाही कारण सीओच्या आदेशानुसार गावातील एक म्हणजे मोक्याची जागा अतिक्रमणधारकांना विनाकारण जाते आहे. जी जागा ग्रामपंचायतच्या पंच्याहत्तर वर्षापासून किंवा पंचवीस वर्षापासून म्हणूया आपण की एका बस स्टँडसाठी नियोजित करण्यात आली होती, ती गव्हर्नमेंटची जागा आहे, ती ई क्लास जागा नसून जी क्लास जागा आहे. आणि ती जागा जर समजा अतिक्रमणधारकांना कसलाही मोबदला न देता आणि अवैधरित्या त्यांनी बळकावली असेल, ज्यांच्याकडे बऱ्याचशा प्रॉपर्ट्या गावामध्ये आहेत त्यांनी ते अतिक्रमण त्यांच्या नातेवाईकांमार्फत कायम करून ठेवलेलं आहे. अशा परिस्थितीत एकतर्फी बाजू, फक्त अतिक्रमणधारकांची बाजू ऐकून सीओंनी किंवा विभागीय आयुक्तांनी जो आदेश केला ती कसली चौकशी न करता आणि तो एकतर्फी आदेश करण्यात आला होता. आणि एकतर्फी आदेश असा आहे की ज्याला कलेक्टर साहेबांची जी क्लास जागा असल्यामुळे ती देण्या घेण्याचा व्यवहार ग्रामपंचायतला नाही, ती देण्या घेण्याचा व्यवहार कलेक्टर साहेबांनी करायला पाहिजे होता. त्यांच्या नावाने आठ देणे न देणे हा विषय ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येत नाही, कारण ती जागा जी क्लास आहे. जी क्लास जागा असल्यामुळे त्यांचं अतिक्रमण हे पूर्णपणे अवैधच आहे आणि त्याला ग्रामपंचायतने लवकरात लवकर आव्हान देणे आवश्यक आहे, त्याची स्थगिती काढणे आवश्यक आहे. आता ग्रामपंचायतच्या क्षुल्लक राजकारणामुळे एका पदाधिकारी, एका चांगल्या सचिवाचा बळी गेला असं मला वाटते. त्यात ती काही इरेग्युलॅरिटी त्यांच्या हातानं झालेली आहे, त्याच्या संदर्भात काही दिवसात निर्णय लागेलच.
काही गोष्टी अशाही घडल्या आहेत की ॲडव्होकेट श्रीकांत मेसरे आणि त्यावेळेस ते संपूर्ण कामकाज पाहत होते, मात्र उपसरपंच आणि यांच्या वादामध्ये कुठंतरी दुर्लक्ष झाला आणि सचिवाने जे कारवाई झाली त्याच्यामध्ये तो बळी गेला असं आपलं मत आहे.
बरोबर बरोबर आहे. कारण काय झालं आहे, सर ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे हे त्या अतिक्रमणाची केस फार व्यवस्थितपणे हाताळत होते. त्यांनी नियुक्त केलेले ॲडव्होकेट सातपुते, राहुल सातपुते यांनी ती बाजू व्यवस्थित सीओच्या दालनात मांडली होती. जेव्हा हे अतिक्रमणधारक लोक ग्रामपंचायत समोर कोरोनाच्या पिरियडला उपोषणासाठी बसले होते, त्यावेळेस त्यांची मागणी अवाजवी मागणी आहे आणि त्यांना लवकरात लवकर तिथून खाली करावं असा सीओचा आदेश होता. त्या आदेशानंतर त्यांनी एक साधा अर्ज, त्या आदेशाला कुठलंही आव्हान न देता एक साध्या अर्जावर त्यांनी विभागीय आयुक्तांकडे अपील केली होती आणि त्या विभाग विभागीय आयुक्तांनी त्या अपीलमध्ये असं अपील न करता त्या अर्जावरती असा निर्णय घेतला की बाबा ही बाजू ग्रामसेवकाने त्याचा आठ देऊन टाकावा, चौकशी करावी आणि आठ देऊन टाकावा. तो एक जी आर आहे दोन हजार एकोणवीसचा की ज्यामध्ये असं म्हटलं आहे की कुठल्याही ई क्लास जागेवर किंवा ग्रामपंचायतच्या अखत्यारीतील जागेवर, म्हणजे ग्रामपंचायतच्या मालकीच्या जागेवर सरळ सरळ जर अतिक्रमण कोणाचं असेल तर ती अतिक्रमण नियमाकुल करण्यात यावं, त्यांना आठ देण्यात यावं, त्यांना ज्या सोयी असतात गावातल्या त्या देण्यात यावं. परंतु ही जागा ग्रामपंचायतच्या अखत्यारीत नाही, ग्रामपंचायतच्या मालकीची नाही, ती गव्हर्नमेंट जागा आहे. ती ग्रामपंचायतच्या मालकीची जागा नसल्यामुळे ती जागा देण्याचा अधिकार फक्त कलेक्टरला आहे आणि कलेक्टर साहेबांचा कुठलाही आदेश तशा प्रकारचा नसल्यामुळे आणि गावातील लोकांनी अगोदरच काही ठराव घेतले आहेत, गावातील पदाधिकाऱ्यांनी यापूर्वीच्या बॉडींनी ठराव घेतले, ती जागा ती नियोजित केलेली आहे बस स्टँडसाठी. पथ्रोट हे गाव मोठं गाव आहे, गावाच्या मोक्यावरच्या ठिकाणी बस स्टँडवरती बऱ्याच समस्या आहेत. आज सध्या रहदारीचे प्रश्न निर्माण होते, तिथं डेपो नसल्यामुळे ती जागा डेपोसाठी सुरक्षित करून ठेवलेली आहे. आणि अशा परिस्थितीत जर समजा ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे ही बाजू व्यवस्थित मांडत होते, त्यांना त्यांनी उपसरपंचांच्या अतिक्रमणाबद्दल कलेक्टर साहेबांकडे केस केलेली आहे आणि ते अतिक्रमण असल्यामुळे त्यांचं पद खाली करावं हे अतुल वाट यांना आवडलेलं नाही आणि त्यामुळेच त्यांना या केसमधून बाजूला सारून स्वतः ते मॅटर आपल्या हातात घेतलं. उपसरपंच आणि सरपंच याला याला जबाबदार आहेत असं माझं मत आहे.
त्यांनी जर समजा.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.